बुधवारी समृद्धी महामार्गावर शहापूर हद्दीत घडलेला एक भीषण अपघातानं नाशिकच्या उद्योग विश्वात शोकाकुळ पसरवली आहे. या दुर्दैवी घटनेने नाशिकचे सुप्रसिद्ध उद्योजक सुनील हेकरे यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी आणि दोन मुले गंभीर जखमी झाली आहेत. हेकरे कुटुंबीय मुंबईहून नाशिकला परतत असताना इगतपुरी बोगदाजवळ ही दुर्घटना घडली. प्राप्त माहितीनुसार सुनील हेकरे आपल्या मर्सिडीजच्या जी एल जी एस चारशे डी या आलिशान गाडीतून प्रवास करत होते. गाडी त्यांचा मुलगा चालवत होता. सुनील हेकरे पुढील सीटवर बसले होते, तर त्यांची पत्नी आणि दुसरा मुलगा मागील सीटवर बसले होते. शहापूरजवळ महामार्गावर पावसाचं पाणी साचले होते. याचवेळी एक वेगवान वाहन जेथे पाणी साचले होते तेथून गेले आणि ते साचलेलं पाणी हेकरे यांच्या गाडीच्या काचेवर उडाले. त्यामुळे काही क्षणासाठी चालकाला समोरचं काहीच दिसेनासं झालं. गाडीचा वेग जास्त असल्याने ती नियंत्रणाबाहेर गेली आणि दुभाजकला जाऊन जोरात धडकली. या भीषण अपघातात सुनील हेकरे गाडीच्या दरवाजातून बाहेर फेकले गेले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. मर्सिडीजला नऊ एअरबॅग असूनही सुनील हेकरे यांच्या बाजूची एअरबॅग उघडली नाही. याच कारणामुळे त्यांचा जीव वाचू शकला नाही. सुदैवानं इतर प्रवाशांच्या एअरबॅग उघडल्यामुळे त्यांची पत्नी आणि दोन मुलांचा जीव वाचला आहे, पण ते गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. या दुःखद घटनेनं नाशिकच्या उद्योग क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. सुनील हेकरे यांच्या अकस्मात निधनाने सर्वत्र शोक व्यक्त होतोय. पोलिसांनी या अपघाताचा तपास सुरू केला असून रस्त्यावर पाणी साचण्यासह इतर कारणांचा शोध घेतला जात आहे.